नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा झाला की नाही मोगऱ्याचं झाड, संत्र्याचं आहे बरं का, पण मोगऱ्याला जसे फुलं येतात तशा प्रकारची इथं आपल्याला फुलं पाहायला मिळते. आता हे इतके फुलं काय टिकणार नाही. हा बघा किती फुलं आहे, तुम्ही मोजा, मोजता आले तर, कारण मी मोबाईल धरून ठेवतो आहे, तुम्ही मोजू शकता. आता एवढे फुलं लागणं हे कशाचं लक्षण आहे, आपण याच्यावर चर्चा करू. की चांगला जर ताण बसला आणि झाडामध्ये स्टोरेज, आता हे झाड जे आहे हे मागच्या 2 वर्ष म्हणजे 1.5 वर्षापासून फेल जात आहे. 1.5 वर्षापासून आपण मृगाला ट्राय केला नाही फुटला, आंब्याला ट्राय केला नाही फुटला, म्हणजे आंब्याला ट्राय केला नाही फुटला, मग मृगाला नाही फुटला आणि आत्ता ह्या आंब्याला फुटलेला आहे. तर अशा प्रकारचे आपल्याला फुलं दिसते. याचं पाणी आपण 4 डिसेंबरला दिलेलं होतं. आज बरोबर 1 महिना 2-3 दिवस झालेले आहे. 1 महिना 2 दिवसामध्ये आपल्याला अशा प्रकारची सेटिंग म्हणजे फुलं बघायला मिळते. आणि आता सध्या मावाचा अटक खूप जास्त आहे, त्यामुळे मावावर काम करावं लागेल. बाकी माझ्या जो ह्या बागेचा संपूर्ण व्हिडिओ जो आहे, संपूर्ण ट्रीटमेंटचा व्हिडिओ जो आहे तो मी टाकलेलाच आहे. फक्त तो मेंबर्ससाठी टाकलेला आहे. जे लोक मेंबर असेल, आपल्या मेंबरशिप घेतलेली असेल त्यांना तो व्हिडिओ दिसणार, अन्यथा तो व्हिडिओ पाहता येणार नाही. त्यामुळं ज्यांना आंबेबारावर काम करायचं आहे त्यांनी 100% मेंबरशिप घ्या आणि ह्या बागेमध्ये आपण एक महिन्यात, मागच्या एक महिन्यामध्ये काय केलं आहे हे जाणून घ्या. धन्यवाद.